वर घेतल्यानंतर पहिल्यांदा तिथं दर्शनाची संधी मला मिळाली खर तर तिथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानले चंद्रशेठ तिथे दर्शन घेण्याची संधी वर्षातून नाही म्हटलं तरी एक दोन वेळा साधारणपणे मिळत असते आणि ते, ते वेगळा आनंद आणि समाधान असतो देशभरातून जगभरातून बघते ते दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि मी सुद्धा आज ही नवीन पुन्हा एकदा जबाबदारी घेतल्यानंतर पहिल्यांदा तिच्या दर्शनाला येऊन मला अत्यंत आनंद आशीर्वादाने तुमच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आणखी सकारात्मक पद्धतीनं काम करण्याची ऊर्जा ही निश्चितपणाने आल्यानंतर मिळत मागितलं बाप्पाकडे काय मागितलं बाप्पाकडे सगळ्यांसाठी सुख समृद्धी महाराष्ट्र राज्याला प्रथम क्रमांकावर महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये नेण्याचं जे उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये दे त्यांनी यश द्यावं असंच मानलं पुण्यात पहिल्यांदा पुण्यात आला पण स्थानिक पदाधिकारी तो कुठे दिसत नाही शहराध्यक्ष असतील किंवा महिला पदाधिकारी असतील ते आहेच माझा कोथरूडला एक कार्यक्रम आहे आणि तिथे जे सगळे उपस्थित राहणार आहेत मी दर्शनासाठी आलेली होती आणि इथेही मी फारसं काही ठरवलेलं नव्हतं की दरवेळेला इथे आली की दर्शनाला येत असते फारसं काही त्याचा तामझाम न करता मी ते येत असते त्यामुळे ते सगळे औपचारिकरित्या त्या कोथरूड मध्ये जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी सगळे उपस्थित लाडक्या बहिणीचे पुढचा हफ्ता जो डिसेंबरचा आहे त्याची काय प्रोसेस सुरू आहे सध्या आणि ती कधीपर्यंत मिळेल काय चोवीस तारखेपासून आम्ही जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात केलेली आहे मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडीशी प्रोसिजर एक दिवसासाठी आम्हाला वाट घेतला होता आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहिणी योजनेचे त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा काही जर आपण तर बहिणी सुरुवात झाली म्हणजे शिक्षकांचे जे पगार आहेत त्यामुळं दोन ते चार दिवस किंवा उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते कारण रात्री उशिरा हा पूर्ण जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आला अशी शक्यता आहे त्यामुळं सगळे शिक्षक माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेला जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेला जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बाल विकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा दहा दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये दी जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही निश्चितपणाने त्या विभागाच्या जे मंत्री आहेत त्या संदर्भातील दक्षताही घेत असतात आणि मला वाटतंय की कुठल्याही एका योजनेचा दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या एकंदर निधीवर काही परिणाम होत काही लाडक्या बहिणी जे हप्ते दिले जात आहेत खरं तर ज्या महिलांना हप्ते दिले जातात त्या महिलांचे हात कुठेतरी सरकार त्यांच्यातून कुठेतरी श्रम किंवा काम त्यांना संधी देणार आहे का फक्त हप्तेच देत राहणार त्यांच्या हातांना महिलांच्या हातांना योजना आहे आणि त्या योजनेमधल्या आर्थिकरित्या महिलांना सक्षम करण्याची दुर्गम भागातील असतील गरजू भागातील असतील त्या महिलांना सक्षम करण्याची भूमिका आहे आम्ही विभाग म्हणून आता पुढच्या कालावधीमध्ये महिलांना आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये आणणं म्हणजे फायनान्शियली त्यांना लिटरसी त्यांना लिटरेट करणं या दृष्टिकोनातून आम्ही काही उपक्रम हाती घेणार आहोत आणि साधारणपणे जर आपण बघितलं की या ज्या महिला आहेत लाभार्थी या आपापल्या पद्धतीनं सेविंग असेल किंवा छोट मोठे उद्योग सुरू करणं अशा अनेक केस स्टडीज आमच्या सुद्धा समोर आलेल्या आहेत आम्ही फायनान्शियल लिटरसी आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये काम हे निश्चितपणाने करणार आहोत ताई पुण्यात ता आहात पुणे जिल्ह्यात काल आणि परवा अशा दोन दुर्दैवी घटना घडल्यात गट तिन्ही अल्पवयीन मुले आहेत एक तर पोलीस कर्मचाऱ्यांनी अनैसर्गिक अत्याचार केला तर दुसरं जे घडले तिथं पण राजगुरुनगरमध्ये दोन सख्या बहिणींना अत्याचार करत त्यांना ठार मारण्यात आले याची माहिती घेतली आहे का आणि या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्रमध्ये घडते काय तुम्ही मंत्री म्हणून सगळे ऍक्शन घ्यायला सांगितले मी त्याची प्राथमिक माहिती घेतलेली आहे फार काही डिटेल माहिती अद्याप तरी माझ्याकडे त्या संदर्भात पण या सर्व ज्या घटना आहेत या निंदनीयच आहेत आपण सगळ्या त्याचा निषेधच करत असतो मी मी एक महिला म्हणून त्याचा निषेधच करते साधारणपणे जे काही कायदे केंद्र शासनाने आणलेले आहेत त्या सगळ्या बाबतीमध्ये या अधिकाधिक त्याची अंमलबजावणी राज्यामध्ये करणं या दृष्टिकोनातून Uh, सरकार हे काम करत आहे त्या संदर्भामध्ये फडणवीस साहेबांनी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्या संदर्भातली भूमिका ही स्पष्ट केली आहे